नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिकाच्या वड्या कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत. चिकाच्या वड्या म्हणजेच खरवसाच्या वड्या. तर चिक म्हणजे काय किंवा खरवस म्हणजे काय, तर जेव्हा म्हैस किंवा गाय पहिल्यांदा यांना पिल्लू होतं त्यावेळेस जे पहिलं दूध काढलेलं असतं त्याला चिक असं म्हणतात, चिकाचं दूध असं म्हणतात किंवा खरवसाचं दूध असं म्हटलं जातं. तर काही ठिकाणी आमच्या इकडे चिकाचं दूध असं म्हटलं जातं किंवा चिक असं म्हटलं जातं. तर याच चिकापासून या वड्या तयार कशा करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. तर एकदम चविष्ट अशी वडी तयार होते, करायला अगदी सोपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वडीतून किंवा या दुधातून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम मिळतं. तर त्यामुळे आवर्जून तुम्हाला असं दूध जर मिळालं तर आवर्जून तुम्ही खावं किंवा मुलांसाठी अशा वड्या करून ठेवाव्यात. कमीत कमी बाहेर पंधरा दिवस या वड्या आरामात टिकतात. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाणार असाल तर अगदी महिनाभर तुम्ही खाऊ शकता. अशा मस्त आणि सोप्या वड्या कशा तयार करायच्या ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या पद्धतीने नक्की करून पहा, तुमची सुद्धा वडी एकदम परफेक्ट होईल आणि चवीला सुद्धा एकदम मस्त लागेल. रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चिकाच्या वड्या किंवा खरवसाच्या वड्या करण्यासाठी इथे मी हे खरवस आटवून घेतलेलं आहे, म्हणजे शिजवून घेतलेलं आहे. तर जेव्हा पहिल्यांदा म्हशीला पिल्लू होतं त्यावेळेस पहिल्यांदा जे दूध काढलं जातं त्याला कोवळं चिकाचं दूध असं म्हटलं जातं. काही ठिकाणी खरवसाचं दूध असंही म्हटलं जातं, आमच्या इकडे चिकाचं दूध असं म्हणतात. तर जे दूध असतं ते पाण्यामध्ये ठेवून ते शिजवून घ्यायला लागतं, मग त्याचा असा घट्ट असं हे पनीर सारखं तयार होतं आणि हे किसून नंतर आपल्याला याच्या वड्या तयार कराव्या लागतात. तर वड्या करताना दोन पद्धतीने केल्या जातात. एक तर ताटामध्ये ठेवून एकदम पातळ लेअर असलेली वडी साखर टाकून केली जाते, ती तशीच खाल्ली जाते. आणि दुसरी पद्धत म्हणजे हे फक्त दूध आटवायचं किंवा घट्ट करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं आणि नंतर ते अशा पद्धतीने खिसून घ्यायचं आणि त्याच्यात साखर घालून वड्या तयार करून घ्यायच्या. हीच पद्धत आपण आज पाहणार आहोत. तर सुरुवातीला मी कुकरमध्ये किंवा एका पाटीमध्ये पाणी ठेवायचं, त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं, त्याच्यामध्ये दुधाचं पातेलं ठेवायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटे हे दूध शिजवून घ्यायचं. हे लगेच घट्ट होतं, तुम्ही पाहू शकताय छान असं घट्ट झालेलं आहे, अजिबात मऊ नाही, हे खूप घट्ट झालंय. तर हे आपल्याला आता खिसून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्ध दूध खिसून घेतलेलं आहे, अर्ध आणखी मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर साधारण अर्धा लिटर दुधाचं मी हे या खरवसाच्या वड्या करून दाखवते आहे. हे सगळं खिसून झाल्यानंतर जेवढा हा खीस होतोय त्याच्या अर्धी आपल्याला साखर लागणार आहे आणि थोडेसे वेलदोडे लागणार आहेत. तर सुरुवातीला आपण हे दूध खिसून घेऊया. साधारण मीडियम साईजची वेजांची जी खिसणी असते त्यांनी खिसून घ्यायचंय. खूप मोठीही नाही आणि खूप बारीक सुद्धा नाही. अशा पद्धतीने मस्त असं हे खिसून घेऊया. बऱ्याच वेळा दूध कसं शिजवायचं याची प्रोसेस सुद्धा दाखवली जाते, पण त्यामुळे खूप वेळ जातो आणि रेसिपी मात्र खूप मोठी होते आणि नंतर पूर्ण रेसिपी पाहायचं म्हटलं की ते बोरिंग वाटायला लागतं. म्हणून मी तुम्हाला आज दूध डायरेक्ट शिजवून घेतलंय आणि नंतरच रेसिपी दाखवते आहे. हे अशा पद्धतीने आपण हे सगळं दूध खिसून घेऊया. तुम्ही पाहू शकताय मस्त असा खीस पडलेला आहे. सगळं दूध खिसून झाल्यानंतर एका वाटीने मोजून आपण या कढईमध्ये घालूया. अशा पद्धतीने मोजून घातल्यामुळे आपल्याला साखर घालायला सोपं जातं, त्यामुळे मोजून घालायचं आहे. तीन वाट्या खीस झालेला आहे. तर आता यामध्ये आपण दीड वाटी साखर घालूया. आता ही कढई आपण अशीच गॅसवरती ठेवूया. गॅसवरती कढई ठेवल्यानंतर सुरुवातीला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि जोपर्यंत या साखरेचं पाणी होत नाही, साखर पूर्ण विरघळत नाही, तोपर्यंत कमी गॅसवरतीच आपल्याला असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे. साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि, आणि साखरेचं पाणी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता गॅस थोडासा मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे पाणी पूर्ण आटत नाही किंवा याचा एक गोळा तयार होत नाही तोपर्यंत असं हलवत राहायचं आहे, किंवा तुम्ही जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत अधूनमधून हलवलं तरी चालेल. पाणी जेव्हा कमी होईल त्यावेळेस मात्र एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि हे तयार होतंय तोपर्यंत एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तर ज्या ताटामध्ये तुम्ही वडी थापणार आहात त्या ताटाला तूप लावून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकताय साखरेचा पाक जो होता तो पूर्ण यातला आटलेला आहे. जवळजवळ आपलं वडीसाठीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय जेव्हा अशा पद्धतीने साखरेचा पाक तयार होतो त्यावेळेस हे मिश्रण असं हलवताना जड जातं, त्यावरून समजायचं की आपलं हे वडीसाठीचं मिश्रण तयार आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घेऊया. एकसारखं असं हे सगळं मिश्रण पसरवून घ्यायचंय. सुरुवातीला चमच्याने हे पसरवून घ्यायचंय आणि नंतर एका वाटीच्या बुडाला तूप लावून घ्यायचंय आणि त्याने एकसारखी अशी ही वडी तयार करून घ्यायची आहे. थोडंसं थंड झालेलं आहे. तर इथे आपली ही वडी छान सेट झालेली आहे. आता आपण थोड्या वेळासाठी असंच ठेवूया, नंतर याच्या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. पूर्ण थंड झाल्यावर नाही तर हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला वडी याची कट करून घ्यायची आहे. आता आपण ही वडी कट करून घेऊयात. हलकीशी गरम आहे, खूप गरम मध्ये ही कट करायची नाही आणि पूर्ण थंड झाल्यावर सुद्धा ही वडी लवकर कट होत नाही किंवा तुटते, त्यासाठी अगदी थोडीशी गरम आहे तोपर्यंतच कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हव्या त्या साईज मध्ये तुम्ही वड्या पाडू शकता, लहान मोठ्या. थोडीशी थंड झाल्यानंतर ही वडी मी अशी चाकूने काढून घेतली. व्यवस्थित तुम्ही पाहू शकताय सगळी वडी अशी व्यवस्थित निघते. पहा, मस्त अशी पौष्टिक वडी आपली तयार झालेली आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप सारे कॅल्शियम असणारी पौष्टिक चिकाची वडी म्हणजेच खरवसाची वडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर अशा वड्या तयार होतात आणि या वड्या तुम्ही अशाच ठेवल्या तर कमीत कमी पंधरा दिवस या वड्या टिकतात. अशा पौष्टिक वड्या जर तुम्ही करून खा खाल्ल्या किंवा मुलांसाठी करून ठेवल्या तर येता जाता मुले फस्त करून टाकतील एवढ्या चवीला मस्त लागतात आणि खूप पौष्टिक अशा यातून भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम मिळतं. त्यासाठी खरवस मिळाला की वेळ घालवायचा नाही, अशा पद्धतीच्या वड्या तुम्ही करून ठेवू शकता. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे ही. खरवसाच्या वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.